होडीची घटना किती वाजता घडली?
एक पावणे सहाच्या दरम्यान, साडेपाच दरम्यान घटना घडलेली आहे कुगावमध्ये.
आ, ती होडी कुठे चालली होती नेमकी?
कुगावरून कळाशीला चाललेली होडी होती आणि कळाशीच्या पाणवठ्याच्या जवळ गेलेली होती, एक दोन तीनशे फूट जवळ गेलेली होती. वाड्याच्या, कुगाव जो इनामदार वाडा आहे पाण्यातला, त्याच्या पलीकडं गेल्यानंतर हवेमध्ये गावली.
त्यात के किती प्रवासी होते आणि किती जण वाचले?
त्यात टोटल सात प्रवासी होते. त्यातले एक P S I Rahul Dongre हे पोहून कळाशी पाणवठ्याला पलीकडे निघाले, परंतु सहा जणांचा अद्याप तपास नाही. त्याच्यामध्ये एक झरेगावचं कुटुंब होतं, जाधव कुटुंब, पती पत्नी आणि त्यांचं एक छोटा वर्ष दीड वर्षाचा मुलगा, अडीच वर्षाची मुलगी, हे चौघजण आणि दुसरे दोन, एक धनंजय डोंगरे चेअरमन आदिनाथ यांचा एक मुलगा आणि होडी चालक अवघडे.
आत्ता सध्या तपास चालू आहे. अजून कोणाचे हातात म्हणजे अजून लागले का तपासा निम निमित्ताने अजून अजून तपासात किती जण गवली का अजून गवलीच नाही?
नाही, तपासात कालपासून आत्तापर्यंत आणखीन एकही जण सापडलेला नाही आणि होडीचाही तपास लागलेला नाही.
हा, कमीत कमी पाण्याचा अंदाज त्यांना आला नाही का?
पाण्याचा अंदाज तर त्याला आलेला नाही, परंतु जे पाच मिनिटामध्ये घटना झाली, जे वादळ सुटल्यानंतर राहुल डोंगरे यांना सुद्धा तीन मिनिटात सगळं काळोख अंधार दिसला. जे त्याच्यातून पोहून बाहेर आलेले राहुल डोंगरे आहेत पी एस I, त्यांना सुद्धा तीन मिनटं काळोख दिसलं आणि तेवढ्या ह्याच्यात त्यांना बाकीचे पण कोण दिसले नाहीत आणि नाव पलटी झाली त्यावेळी.